हर घर तिरंगा मराठी निबंध. आता फक्त एकच लक्ष, आझादीचा अमृत महोत्सव निमित्त घरोघरी तिरंगा लावण्यासाठी होऊ दक्ष. स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्त ही मोहीम सुरू झाली व तिचा हा तिसरा टप्पा आपण पार पाडत आहोत. हर घर तिरंगाचे भाषांतर प्रत्येक घर तिरंगा असा होतो. ही चळवळ प्रत्येक भारतीय कुटुंबाला त्याच्या घरी राष्ट्रध्वज फडकवण्यास प्रोत्साहित करते. ध्वज आपल्या दैनंदिन जीवनाचा अविभाज्य भाग बनून आपल्या देशाबद्दल अभिमान आणि प्रेमाची भावना जागृत करणे ही त्यामागची कल्पना आहे. तो फक्त कापडाचा तुकडा नाही, तर तो एकता, स्वातंत्र्य आणि आपल्या सामायिक ओळखीचे प्रतीक आहे. जेव्हा आपण आपल्या घरात अभिमानाने तिरंगा फिरताना पाहतो, तेव्हा ते आपल्याला आठवण करून देते की आपण एका मोठ्या भारतीय कुटुंबाचा भाग आहोत. हे आपल्याला आपल्या सहकारी नागरिकांशी जोडते आणि आपलेपणाची भावना मजबूत करते. राष्ट्रध्वज फडकवल्याने आपल्याला आपल्या देशाचा आणि त्यांच्या मूल्यांचा आदर करायला शिकवतो. हे आपल्याला स्वातंत्र्यासाठी आपल्या वीरांनी केलेल्या बलिदानाची आठवण करून देते. भारत हा विविध संस्कृती आणि भाषांचा देश आहे. तिरंगा आपल्याला आपल्या मतभेदांच्या पलीकडे नेतो. हर घर तिरंगा उपक्रमाने आधीच लक्षणीय प्रभाव पडला आहे. अधिकाधिक कुटुंबे आता अभिमानाने त्यांच्या घरी राष्ट्रध्वज प्रदर्शित करत आहेत. यातून नागरिकांमध्ये वाढती देशभक्तीची भावना दिसून येते. शाळा आणि महाविद्यालये या उपक्रमाला सक्रियपणे प्रोत्साहन देत आहेत. ते विद्यार्थ्यांना तिरंग्याचे महत्त्व शिकवतात आणि त्यांना सहभागी होण्यासाठी प्रोत्साहित करतात. शेजारी आणि संस्था स्थानिक समुदाय अनेकदा राष्ट्रीय कार्यक्रम साजरे करण्यासाठी आणि एकत्रितपणे ध्वजारोहण करण्यासाठी एकत्र येतात. शेवटी आपण हे ओळखले पाहिजे की हर घर तिरंगाचे यश आपल्या प्रत्येकावर अवलंबून आहे. जबाबदार नागरिक या नात्याने या चळवळीत सक्रिय सहभाग घेणे आपले कर्तव्य आहे. राष्ट्रध्वज प्रदर्शित करून आपण भारताप्रती आपले प्रेम केवळ व्यक्त करत नाही, तर इतरांनाही असे करण्यास सांगतो. हर घर तिरंगा हा एक सुंदर उपक्रम आहे जो भारतीय घरात देशभक्ती वाढवतो. हे आपल्याला इतिहास, आपली सामायिक मूल्ये आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी केलेल्या बलिदानाची आठवण करून देते. अभिमानाने तिरंगा प्रदर्शित करून आपापली आपलेपणाची भावना, आपल्या राष्ट्राबद्दल आदर आणि विविधतेत एकता मजबूत करतो. या चळवळीत समुदायांना एकत्र आणण्याची आणि प्रत्येक नागरिकाच्या हृदयात आपल्या देशाबद्दलचे प्रेम जागृत करण्याची ताकद आहे. चला तर मग आपण सर्वांनी हर घर तिरंगा स्वीकारून आपला तिरंगा केवळ खास प्रसंगीच नव्हे, तर दररोज आपल्या भारतावरील प्रेमाच्या स्वरूपात, आपल्या भारतावरील अतूट प्रेमाचे प्रतीक म्हणून उंच उंच फडकवूयात. धन्यवाद.